नमस्कार, Chetana Fashion Tailor मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी साडीचा बटवा, साडीचा ओटी बटवा किंवा ओटी रूमाल तो कसा शिवायचा ते मी आज दाखवणार आहे. त्यासाठी मी तर साडी घेतलेली आहे, त्याची किनार कट करून घेतलेली आहे. आता याचा मी राऊंड शेपमध्ये कटिंग करून घेणार आहे. यासाठी मी इथे एक भांडा घेते एक राऊंड शेपसाठी. त्यानुसार आपण मार्किंग करून कट करून घ्यायचेत. यासाठी आपण दोन पीस कट करून घेणार आहोत. असे डबल लेअरवाले दोन पीस कट करतोय. इथे मी फ्रिल घेतलेली आहे, आता आपण कटिंग करून घेतलेली फ्रिल, तिला मी डबल फोल्ड करून दोन पीसमध्ये कट करत आहे, कारण याची रुंदी जरा जास्तच आहे, त्यामुळे मी डबल छोटे फ्रिल बनवण्यासाठी मी कटिंग केलेले आहे. एक साईड आपण शिलाई करून घेणार आहोत आणि आता हे फ्रिल बनवते. ही फ्रिल आपल्याला एका पीसला बसवून घ्यायची आहे. एक साईडला सगळे फ्रिल आपण बसवून घेतोय एका पीसला पूर्ण राऊंड शेपमध्ये. हा पीस तयार झालेला आहे फ्रिल लावलेला, तो साईडला ठेवूया आपण आता. आणि दुसरा जो पीस आहे वरचा, त्याला राऊंड शेपमध्ये आपल्याला एक टिप मारून घ्यायची आहे. त्यानंतर ही जी पट्टी आहे काढलेली आपण, ती जवळजवळ 22 इंचाची आहे, 22 बाय 5 इंचाची. तर तिला आपण डबल फोल्ड करून नेफा बनवणार आहे याचा. तो नेफा या राऊंड शेपमध्ये बसवून घ्यायचा आहे.
पहिल्यांदा आधी मी राऊंड शेपमध्ये टिप मारून घेतलेली आहे, कपडा सरकत नाही त्यामुळे. हळूहळू थोडीशी सावकाश ते अगदी फ्रिल बसवून घ्यायची, म्हणजे मध्ये घडी पडणार नाही. याला आपण आता दाब टिप घेणार आहे. दाब टिपमुळे फिनिशिंग छान चांगलं येतं जरा. राऊंड शेप झालं आहे. आता इथे ना आपण एकावर एक पीस ठेवून मी सगळ्या पिना लावून घेतलेल्या आहेत, जवळजवळ 2-2 इंचाच्या अंतरावर. फ्रिलचा पीस वरती घेतलेला आहे आणि नेफावाला पीस जो खाली आहे तो असा मधोमध ठेवून फ्रिल आतल्या साईडने दुमडून पूर्ण अशा पिना लावून घेतलेल्या आहेत त्याच्यामध्ये. त्यामुळं काय होतं, शिलाईला अडथळा येत नाही आहे कुठला आणि शिलाई बाजूने जात नाही आणि पूर्ण शिलाई होते व्यवस्थित, सुटत नाही शिलाई कुठे. पिना लावल्याचा हा मोठा फायदा होतो. त्यामुळं थोडासा कंटाळा न करता पिना लावून घ्यायच्या, वेळ वाचतो चांगला, शिवताना कुठलाही अडथळा होत नाही आहे. थोडा सावकाश घ्यायचा हळूहळू तसं. पिन लावल्याने शेप बिघडत नाही बिलकुल, आधी गोल आकार व्यवस्थित दिसतो. आता याला आपल्याला दाबटीप करून घ्यायला लागेल. ताबडतोब दाबटीप घ्यायची याची. दाबटीप झालेली इकडे. याला आपल्याला नॉट लावून घ्यायची आहे. ही नॉट अशा पद्धतीने दिसेल.